आपण ज्यांना म्हणतो कॅप्टन ऑफ the ship असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, कारण हा संपूर्ण डोलारा ज्यांनी एकत्र आणून हा सिनेमा बनवला ते म्हणजे या सिनेमाचे दिग्दर्शक राहुल जाधव आपल्या सोबत आहेत. जोरदार टाळ्या टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी की अनेक सिनेमे असतील आणि त्याचबरोबर आपल्याला माहिती असेल की ते खूप उत्कृष्ट सिनेमॅटोग्राफर सुद्धा आहेत आणि माझे आवडते आहेत. त्यामुळे मी राहुल दादांना विनंती करतो, राहुल सरांना विनंती करतो की आपण या सिनेमाविषयी आम्हा सर्व प्रेक्षकांना सांगावं आणि तुमचा छत्रपती शिवाजी महाराज पार्क विषयी काही आठवणी असतील त्या सुद्धा सांगाव्या.
माझं लहानपण आयुष्याचे 27 वर्षापर्यंत प्रभादेवी मध्ये गेलेलं आहे आणि मी कीर्ती स्टुडंट आहे. बरीचशी पोरं इथे असतील जे सगळे कीर्ती कॉलेजचे असतील. <laughs> सो ह्या आठवणी इथल्या तर अतिशय सुंदर आहेत.
आपण सगळे त्यांना ओळखतात. अक्षय बर्दापूरकर सर, या पार्क फेस्टिवलमध्ये खूप खूप स्वागत. एक नवीन सिनेमा, एक नवीन गोष्ट आणि अशा पद्धतीचा सिनेमा आहे आणि त्या निमित्ताने तुम्ही सगळे इथे आला आहात. काय सांगाल आमच्या सगळ्या प्रेक्षकांना?
असं काय शिवाजी पार्कर काय ओरडा यार. सोनाली बोलली तरच तुम्ही ऐकणार आहात का? किती छान वाटतंय माहिती आहे आज इकडे शिवाजी पार्कला वनिता समाज इकडे येऊन. I think मला असं वाटतं की तारा फिल्मच्या प्रमोशनची सुरुवात ही जर झाली आणि जर करायला पाहिजे तर ती फक्त शिवाजी पार्कमध्ये, अदरवाईज कुठून करायला नाही पाहिजे. सो आज आपण इकडे जमलो आहोत for Shivaji park art festival. त्याच्यामध्ये आज तारा राणी या फिल्मचं प्रमोशन करण्यासाठी आम्ही सगळेजण आलो आहोत.
कलाकारांना आपल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क फेस्टिवल तर्फे एक छान छोटीशी भेटवस्तू देऊन आपण त्यांचं स्वागत करूयात.
मला माहिती आहे की याच्या पुढे
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा.
आणि आता मला सगळ्या माझ्या प्रेक्षकांना सांगायला आवडेल की ह्यानंतर आपल्याला या संपूर्ण टीमशी गप्पा मारायच्या आहेत, परिसंवाद करायचा आहे आणि जो संवाद होणार आहे बाजूला फूड फेस्टिवलला, ही संपूर्ण टीम आता फूड फेस्टिवलला जाणार आहे आणि छान गप्पा रंगणार आहेत. त्यामुळे माझ्या सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे की आपण सगळे आता तिथे जाऊयात. ॲडव्होकेट साईनाथ दुर्गे या सरांनी सगळ्या आपल्या कलाकारांचं स्वागत केलेलं आहे मोमेंटो देऊन. मी सोनाली ताईकडे माईक देते.
आम्ही येतो आहोत हे आम्ही तुम्हाला सांगितलंच आणि सांगतोच आहोत, पण तुम्ही देखील तुमच्या आजूबाजूच्या सगळ्या मित्रपरिवाराला, सोशल मीडियाला, व्हॉट्सॲप ग्रुप्सला, सगळ्यांना ही बातमी शेअर करा, व्हायरल करा आणि आपला हा चित्रपट, मी आमचा म्हणत नाही, हे आपला हा चित्रपट आपण सगळ्यांनी जर का डोक्यावर घेतला तर
सोनाली ताई.
तर इतर जे गाजलेले चित्रपट आहेत त्या यादीत हा चित्रपट देखील पोहोचेल. आणि मला असं वाटतं की
खूप खूप छान.
आहे महाराष्ट्र किंवा स्वराज्य राखून ठेवला आणि त्यातून एक महत्त्वाची व्यक्तिरेखा म्हणजे महाराणी ताराराणी, त्यांच्यावरती आधारित हा चित्रपट आहे आणि त्याचं प्रमोशन सुरू होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद लाभो आणि त्याच निमित्ताने या फेस्टिवलला मला भेट देताना नितांत अभिमान वाटतोय की अशा पद्धतीचे अनेक देखावे इथे आहेत आणि इतकी सुंदर
असं बोलायला काहीच हरकत नाही की दादरकरांचा जो उत्साह असतो, म्हणजे तो गणपती असू दे, त्यानंतर पाडवा असू दे किंवा दिवाळी पहाट असू दे, काही असलं तरी ह्या आर्ट फेस्टिवल सुद्धा तेवढ्याच दमदार.
हर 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. कोल्हापूर संस्थापिका साहेबांचा.
थोडं मागे ना. चलो चला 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 चला. एक मिनिट, पाठीमागे पाठीमागे टायर.
इकडे सगळ्यांचा.